महाराज. न दैखवे डोळा ऐसा आकंत, परपिडी चित्त दुःखे होते, असं सांगत क्रांतीच्या रूपाने भक्तीची धारा जनमानसात रुजवणारे जगद्गुरु तुकोबाराया. मराठमोळ्या मातीमध्ये जन्मलेला प्रत्येक मावळा स्वराज्य उभं करू शकतो अशा प्रकारची विचारधारा जनमानसात रुजवणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे. आजकाल असं म्हटलं जातं की नमस्काराच्या जागा कमी होत चालल्यात की काय, परंतु ज्यांचं नाव ऐकल्याबरोबर आमचं मस्तक नतमस्तक होतं अशा विश्वमाता राष्ट्रमाता आऊसाहेब. या पृथ्वीवर 33 कोटी देव, या 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिरं, परंतु या मंदिरांची पूजा करण्यासाठी आम्ही कमी पडतो की काय, परंतु माझ्या राजाचं या पृथ्वीवर एकही मंदिर नसताना कोट्यावधी लोक ज्यांची पूजा करतात ते जाणते राजे छत्रपती शिवाजीराजे. आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नाही, पण जर आमच्या कोणी वाटेला गेलं तर आम्ही सिंहाचेही दात मोजायला घाबरत नाही, हे ज्यांनी वर्तनातून दाखवून दिले. 39 दिवस औरंग्यासारख्या क्रूर कर्म्याच्या कोंड्यामध्ये राहून सुद्धा यमाला ज्यांनी वाट पाहायला लावली आणि ज्यांना आपल्या स्वतःच्या पायावरती मृत्यूला लोळत घ्यायला लावली, असा मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात कर्तबगार छत्रपती क्षात्रवीर शंभूराजे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केलं हे ज्ञानाचं महत्त्व सांगणारे. मासापाळी खेळे गुरु कोण त्याचा पवाडा गातो छत्रपती शिवाजी महाराजांचा, हे सांगून 19 फेब्रुवारी 1869 मध्ये जगातली पहिली शिवजयंती सुरू करणारे महाराष्ट्राचे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले. तुमच्याकडे जर 1-2 रुपये असतील तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या, 1 रुपयाची भाकर घ्या. 1 रुपये भाकर जे घेणार 1 रुपयाची, ती भाकर कदाचित तुम्हाला जगवेल, पण हे पुस्तक मात्र तुम्हाला कसं जगायचं हे शिकवल. हे वाचनाचे महत्त्व सांगणारे आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठतो हे सांगून संविधानासारखं पवित्र ग्रंथ आपल्या पदरात टाकून स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही बहुमोल तत्वे आपल्याला देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाची देवता सावित्रीबाई फुले, पहिली मुस्लिम शिक्षिका फातिमा बेबी शेख, लोकमाता अहिल्याबाई होळकर, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज, या तमाम महापुरुषांना महामातांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांना तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात मानाचा मुजरा करतो.
व्यासपीठावर उपस्थित असणारे या श्रीमती रेउबाई बाळाजी देवकर या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय उल्हास शेठ देवकर, विद्यमान प्रिन्सिपल आदरणीय कुराडे मॅडम, या गावचे विद्यमान प्रथम नागरिक सरपंच, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, समोर बसलेले सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व विद्यार्थी, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला ते इयत्ता दहावीचे विद्यार्थी काही दिवसानंतर या मार्च 2024 या बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जाणार आहेत. आपणा सर्वांचा आत्मविश्वास, निर्धार निश्चित करण्यासाठी आज आपण मला बोलवलं. आमचा स्पंदन गाडेकर या ठिकाणी तो शूटिंग काढतोय, याच्या माध्यमामधून या ठिकाणी येण्याचा योग आला की मी ज्या मातीत जन्म घेतला त्या मातीचा रंग सावळा, मी ज्या मातीत जन्म घेतला त्या मातीचा रंग सावळा, सह्याद्री असो या हिमालय असो, मी छाती ठोकून सांगतो, मी फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. मी छाती ठोकून सांगतो, मी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा.